सर्वांना मानाचा, प्रेमाचा सप्रेम जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. आता आम्ही लुम्बिनी बघून आलेलो आहोत आणि आता आम्ही रूम सर्व चेकआउट केलेले आहेत आणि आम्ही सर्वजण आता या ठिकाणी जेवायला डायनिंग हॉलमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी सहलीचे आयोजक स्वतः जेवण सर्वांना वाटप करतायत. आपण बघा, सर्वजण जेवतायत.
Delicious food and tasty. I just love it. It's palatable.
आजचा मेनू आहे चपाती, फ्लॉवरची भाजी आणि राईस आणि लोणचं हा आजचा मेनू आहे आणि खूप स्वादिष्ट बनलेला आहे. सर्वजण त्यावर प्रतिक्रिया करतायत, खूप सुंदर जेवण आहे म्हणून. तरी बघा, या आमचे आयोजक आहेत, फोटोग्राफर आहेत. या ठिकाणी काही लोक, आमचे बंधू बाहेर मस्त मोकळ्या वातावरणामध्ये जेवायला बसलेले आहेत. या ठिकाणी आमच्या आशाताई मगरसुद्धा बाहेर मोकळ्या वातावरणामध्ये सुंदरशा या ठिकाणी टेबल मांडलेले आहेत. त्या टेबलावरती जेवायला बसलेले आहेत. आमच्या नंदाताई मोरेसुद्धा आहेत, आठवलेताई आहेत. आपण बघू शकता, हॉटेलसुद्धा खूप सुंदर आहे. डायनिंग हॉल आहे आणि तुम्हाला मी हॉटेलचं लुक दाखवतो.
खूप सुंदर हॉटेल आहे, छान हॉटेल आहे. हॉटेलचं नाव आहे हॉटेल ग्रीन. लुम्बिनीचं जे 9 नंबरचं गेट आहे त्याच्या बाजूलाच हे हॉटेल आहे आणि खूप सुंदर हॉटेल आहे. आतमध्ये खूप चांगली व्यवस्था आहे, रूम चांगले आहेत. आतमध्ये गादिया, उशी, अंगावरती ब्लँकेट वगैरे सर्व काही व्यवस्था सुंदर प्रकारे आहे. हे रिसेप्शन आहे. आपण बघू शकता या हॉटेलचे सर्व हे सर्व रूम आहेत हॉटेलचे. सुंदर प्रकारे बाहेर बसण्यासाठी सोफे पण लावलेले आहेत. त्यानंतर मी तुम्हाला एक रूम दाखवतो आतून. आपण बघा, ह्या आतमध्ये रूम आहे. एका रूममध्ये 3 बेड आहेत. अंगावरती ब्लँकेट आहे, उशी आहे, तकिया आहे. त्यानंतर आतमध्ये खूप सुंदर आणि छान 3 बेड लावलेले आहेत. त्याचबरोबर इथे या ठिकाणी मेकअपचं टेबल आहे, AC सुद्धा लावलेला आहे. आपण बघा, खूप सुंदर रूम आहेत. जशा पद्धतीने VIP लोक येतात त्या पद्धतीने ते लोक, समजा जास्त थंडी असेल तर अंगावरती रजाई दिल्या जातात. खूप म्हणजे आम्हाला खूपच आवडलेला रूम आहे आणि हॉटेलसुद्धा खूप चांगलं आहे. सेवा पण खूप चांगली आहे या ठिकाणी. बाहेर मस्त गार्डन आहे, स्पॅचेस आहे, जागा आहे मोकळी. त्यानंतर झाडे लावलेली आहेत. झाडांवरती रात्रीच्या वेळेला लाईटिंग केलेली आहे. आणि बघ, या ठिकाणी आल्यावर जरा मन मोकळेपणाने, आजूबाजूला कसलाही रश नाही, आजूबाजूला कसली गर्दी नाही आणि या मस्तपैकी सुंदर वातावरणामध्ये संध्याकाळी आम्ही बाहेर बसलो होतो, गप्पा मारत होतो, हसून खेळून मजाक करून ही धम्मसहल आमची सध्या चालू आहे. आणि आता आम्ही इथे जेवण झाल्याच्या नंतर आम्ही सर्वजण बॅगा गाडीमध्ये लोड करून आम्ही सगळे या काठमांडूकडे आम्ही जाणार आहोत. तुर्तास तरी इथपर्यंत मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. पुढील व्हिडिओ मी लगेचच तुम्हाला शेअर करणार आहे. तुर्तास एवढेच या ठिकाणी थांबतो. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.